चला आपलं आता तेल गरम झालंय, सगळं जिरे तेजपत्ता झालंय. आता कांदा टाकून घेऊया. बघा कांदा चांगलं परतून घेऊ, चांगलं खरपूस लाल होईपर्यंत कांदा परतून घ्यायचं मस्त व्यवस्थित. चवीला चांगली लागते भन्नाट असं भाजी, एकच नंबर लागते. चांगला कांदा असा हलवून घ्यायचा ब्राऊन कलरचा होईपर्यंत. कांदा मस्त तळला ना भाजी चवीला चांगली उतरते, खमंग लागते सु सुवासिक भाजी तोंडामध्ये. एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेते मी ह्याच्यामध्ये. कांदा आपला थोडंसं परतून झालाय. आपण कसं भाजीमध्ये कांदा लाल दिसू नये म्हणून कांद्याचा कलर बदलण्यासाठी हे जरा घालायचं, नाही पांढरा दिसतंय कांदा, सॉरी कांदा भाजीमध्ये पांढरा दिसू नये म्हणून हे असं थोडं तिक तिखट टाकून घ्यायचं लाल. मी कसं फणस अगोदरच वाफवून घेतलंय. आता हे खोबऱ्याचं वाटण केलं ते वाटण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. असं मस्त परतून घ्यायचं ह्याला, आता कच्चेपणा जाईपर्यंत. हे बघा चांगलं आपल्या खोबऱ्याला तेल सुटलंय. हे बघा बघू शकता तुम्ही, मस्त असं तेल सुटलंय. आणि आता आपण हे पालकची पेस्ट करून घेतलं, पालकची पेस्ट टाकून घेऊया. पालकची पेस्ट कारण की कसं आहे, फणसाची भाजी ना पचायला हलकी जाते, सोपी, ह्याच्यानं ॲसिडिटी होत नाही म्हणून हे टाकायची. पालक टोमॅटो दोन्ही मिळून एकत्र ग्रेव्ही केली ह्याची. आणि पालक कसं वाफवून घेतलं होतं, त्याच्यासोबत टोमॅटोसुद्धा वाफवून घेतलं होतं, मग एकत्र मिक्सरला बारीक करून घेतलं हे. ह्याच्यामुळं ना ॲसिडिटी होत नाही, हे खायला पचायला चांगलं असतंय. त्याला असं परतून घेऊया चांगलं एकत्र मस्त, तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घेऊ.
हे बघा, आता आपले पालक पण शिजल्या, पालकला पण तेल सुटलंय. त्याचा कलर बघा, कलर सुद्धा बदलला ह्याचा, थोडंसं काळपट वाटतंय. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. हे बघा, घरचा मसाला आपला साठवणीचा, तुम्ही तुमच्याकडे जे बी असेल ते तुम्ही टाकलं तर चालतंय. हे लाल काश्मीरी आहे, हे पाव चमचा हळद, हे अर्धा चमचा गरम मसाला. चांगलं ह्याला एकत्र एकजीव करून घेऊया. हे बघा, आपल्या मसाल्याला तेल सुटलंय. अगोदर म-, भाजून घेतल्यामुळं आपले मसाले ना त्याला जास्ती भाजायची गरज नाही, चांगले व्यवस्थित तेल सुटलंय. आता आपण वाफवून घेतलेली फणस टाकून घेऊया ह्याच्यात. हे बघा, मी शिजवून घेतलेली फणस टाकून घेते ह्याच्यामध्ये. चांगलं चवीला भारी एकदम भन्नाट अशी लागणारी मटणाच्या चवीची फणसाची भाजी आहे. तुम्ही एक वेळा असे ह्या पद्धतीनं करून बघा, म्हणजे नक्की तुम्हाला आवडेल. आपल्याला थोडीशी ड्राय सुकी वाटत असेल ना तर आपण लगेच ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया, कारण का मसाले पण शिजतात, आपले फणस पण शिजतंय. ह्या पालकमुळं ना भाजीला अशी चव येते, एकच नंबर चव येते भाजीला. फणसाची भाजी आहे की मटणाची भाजी आहे तो ओळखू सुद्धा येणार नाही, अशी भाजी चवीला लाग-, लागणार आहे. कसं मस्त तेल सुटलं आपल्या भाजीला, बघू शकता तुम्ही. मी थोडंसं पाणी घातलं ते मगाशी. तुम्हाला स-, पातळ करायचं असेल तर तुम्ही रस्सा बी ग्रेव्ही करू शकता, नाही तर सुकी ड्राय करायचं असेल तर तसं पण करू शकता. हे वाटण असलं ना असं रस्सा भाजी चांगली लागते, एकच नंबर लागते खायला, भन्नाट अशी चवीला. हे बघा, बघू शकता तुम्ही. मी आणखीन थोडंसं पाणी टाकून शिजवून घेणार आहे. आपण मीठ टाकलं नव्हतं, मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. मीठ टाकलं ना भाजीला चांगली चव येते. मीठ नव्हतं टाकलं म्हणून मी आता टाकते मीठ.
भाजी खूपच चांगली होती ही खायला. बघा आता आपली भाजी शिजली, खाण्यासाठी तयार आहे. मस्त झाले, एकच नंबर घमघमाट वास सुटलाय घरात. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे बघा, ही बारीक कट केलेली आपण कोथिंबीर टाकून घेऊया वरून. आणि कसं आहे, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.